खडकाळ जमीन, कायमचा दुष्काळ, त्यामुळे पाण्याचे दुर्भिक्ष, अशा प्रतिकूल परिस्थितीत जगायचे कसे या विवंचनेत असणाऱ्या शेतकऱ्यांना डाळिंबाच्या रूपाने जणू कल्पवृक्षच भेटला. नजरेला पडताच जे फळ खाण्याचा मोह होतो व ते हातात घेऊन पटकन खावंसं वाटणारं फळ म्हणजे डाळिंब. 30-35 वर्षांपूर्वी बाजरी, ज्वारी आणि हुलग्यासारखी पिके करून कसे तरी आपल्या प्रपंचाचा गाडा हाकणाऱ्या शेतकऱ्याला या कल्पवृक्षाने राहायला बंगला, दारासमोर चारचाकी आणि सामाजिक प्रतिष्ठा प्राप्त करून दिली. या फळाचे शास्त्रीय नाव पुणिका ग्रॅनेटम असून हे फळपीक कमी पाण्यात व हलक्या जमिनीत अतिशय उत्तम प्रकारे येते. सर्व प्रकारची खनिजे, जीवनसत्वे आणि आयुर्वेदिक गुणधर्म असणारे फळ म्हणजे डाळिंब. हे फळ मऊ सालीचे असून पातळ पडद्यांद्वारे विभागलेल्या अनेक कप्प्यांमध्ये रसरशीत दाणे गच्च भरलेले असतात. फळांचा रंग वाणानुसार पांढरट हिरवा, गुलाबी किंवा भगवा असतो. दाण्यांचा व रसाचा रंग सालीच्या रंगाप्रमाणेच असतो. तसे हे मूळचे इराणचे, परंतु प्राचीन काळापासून भारतामध्ये स्थिरावलेले फळपीक. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी चांगल्या गुणवत्तेची डाळिंब फळे उत्पादन करण्यासाठीचे तंत्रज्ञान अवगत केले आहे. म्हणूनच दरवर्षी डाळिंबाच्या लागवडीखालील क्षेत्रामध्ये व उत्पादनामध्ये वाढ दिसत आहे. जर डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांनी काढणी पश्चात हाताळणी व साठवणूक तंत्रज्ञानाचा अवलंब केला तर त्यांना आज जो आर्थिक फायदा होतोय त्यामध्ये वाढ होण्यास खूप वाव आहे. काढणी पश्चात तंत्रज्ञानाचा प्रसार करून डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांचा आर्थिक स्तर उंचावण्यासाठी प्रयत्नशील आहे. त्याचाच एक भाग म्हणून हा व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचविला जात आहे.
राज्यात महाराष्ट्र ॲग्रो बिझनेस नेटवर्क प्रकल्प अर्थात MAGNET हा आशियाई विकास बँक यांच्या अर्थसहाय्याने सहकार व पणन विभागाद्वारे MAGNET सोसायटीच्या मार्फत सर्व जिल्ह्यामध्ये राबवण्यात येत आहे. महाराष्ट्र विजन 2030 नुसार कृषी क्षेत्राचे विकास दर 5% सातत्याने टिकवायचे आहे. त्याचप्रमाणे कृषी अंतर्गत जो होणारी फलपिकांची फुलांची जी नासाडी आहे ती देखील 15% कमी करायची आहे. या उद्दिष्टात अनुसरून MAGNET प्रकल्पाची आखणी करण्यात आलेली आहे. या प्रकल्पाद्वारे शेतकऱ्यांची निव्वळ उत्पन्नामध्ये वाढ करणे, फलोत्पादन व फुलपिकांची गुणवत्ता तसेच त्याची उत्पादन क्षमतामध्ये वाढ करणे आणि काढणी पश्चात होणारी सर्व प्रक्रिया म्हणजे साठवणूक, आणि इतर जी प्रक्रिया आहे त्याच्यासाठी पायाभूत सुविधाची उभारणी करणे या सर्व बाबींचा समावेश करण्यात आला आहे. तसेच उत्पादित मालाला उच्च मूल्य प्राप्तीसाठी बाजारपेठेशी त्याची जोडणीमध्ये सुद्धा मर्यादा घेत होती. या सर्व अडीअडचणीवर मात करण्यासाठी आणि शेतकरीच्या सक्षमीकरण करण्यासाठी MAGNET प्रकल्पामध्ये 300 उपप्रकल्पाच्या माध्यमातून शेतकरी उत्पादक संस्था आणि मूल्य साखळी गुंतवणूकदार यांना अनुदान आणि वित्तीय संस्थांना कर्ज पुरवठा याद्वारे अर्थसहाय्य करण्यात येत आहे. शेती क्षेत्रातील महिलांचा सहभाग हे नुसतं उत्पादन प्रक्रियामध्ये नाही तर संपूर्ण मूल्य साखळीमध्ये निश्चित करण्याचं एक निर्धार magnet प्रकल्पाच्या उद्देशामध्ये आहे. महिलामार्फत संचालित शेतकरी उत्पादक संस्था आणि महिला मूल्य साखळी गुंतवणूकदार यांना क्षमता विकास तसेच पायाभूत जी सुविधा आहे त्यांच्या विकासमध्ये त्यांचा सहभाग या प्रकल्पामध्ये निश्चितच खूप लक्षणीय राहणार आहे. काढणी पश्चात हाताळणी संदर्भात अद्ययावत तंत्रज्ञान याच्याशी शेतकऱ्यांना अवगत करणे ही आपले आजच्या काळाची मोठी गरज आहे. त्यामुळं या फिल्मच्या माध्यमातून राज्यातील शेतकरी उत्पादक संस्था, मूल्य साखळी गुंतवणूकदार व इतर संबंधित घटक यांनी या प्रकल्पामध्ये स्वतःस्फूर्त पद्धतीने मोठा सहभाग घ्यावा असं आवाहन मी करत आहे.
फळांच्या विकासाच्या शेवटच्या टप्प्यात जर पाऊस नसेल व सौम्य हिवाळा असेल तर फळांची वाढ चांगली होते, परंतु जास्त पाऊस व आर्द्रता फळांच्या गोडीवर विपरीत परिणाम करते. तापमान 12 अंश सेल्सिअसच्या खाली जास्त काळ राहिल्यास फळांच्या वाढीवर विपरीत परिणाम होतो व अशा वातावरणात फळे तडकण्याची शक्यता जास्त असते. डाळिंबाच्या झाडाची पाने, फुले, मुळे, फळे आणि साल यामधील औषधी गुणधर्मांमुळे हे फळ कर्करोग, जुलाब, आतड्यांची सूज, पोटाचे विकार व इतरही खूप आजारांवर प्रभावी आहे. सौंदर्य प्रसाधनांमध्येही डाळिंबाचा वापर भरपूर प्रमाणात केला जातो. ताज्या डाळिंब फळांबरोबरच डाळिंबाचे दाणे, ज्यूस, सरबत, जॅम, जेली, वाईन अशी मूल्यवर्धित उत्पादने सुद्धा बाजारात लोकप्रिय होत आहेत. डाळिंब झाडाच्या सर्वच भागांमध्ये टॅनिन व इतर घटक मुबलक प्रमाणात असतात. त्यांचा वापर महागड्या कार्पेटसारख्या उत्पादनांमध्ये रंग म्हणून केला जातो.
तसेच भारतीय व विदेशी संस्कृतींमध्ये डाळिंबाचे दाणे सलाड म्हणून लोकप्रिय आहेत. डाळिंब फळाच्या एकूण वजनाच्या सुमारे 55 ते 60% भाग खाण्यायोग्य असतो आणि त्यात 80% रस आणि 20% बिया असतात. वर्षभरात डाळिंब पीक 3 बहरात घेतले जाते. त्यामुळे वातावरणाने साथ दिल्यास एकाच वेळेस फळधारणा होऊन एकदम खूप जास्त फळांची आवक बाजारात होऊन मागणीपेक्षा पुरवठा जास्त होतो आणि डाळिंबाचे दर कमी होतात. परंतु एक हंगाम संपून दुसऱ्या हंगामाची फळे बाजारात येईपर्यंत मागणी जास्त व पुरवठा कमी अशी परिस्थिती असते व दर खूप जास्त वाढतात. अशा वेळी जर आपण आपला माल बाजारात आणू शकलो तर आपल्याला खूप जास्त आर्थिक फायदा होऊ शकतो. हे आपण करू शकतो फक्त नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून फळांचे मूल्यवर्धन करूनच. जर आपण शास्त्रोक्त पद्धतीने गुणवत्ता अबाधित ठेवून फळांची साठवणूक केली आणि पुरवठा कमी असताना आपली गुणवत्तापूर्ण फळे बाजारात आणली तर मग फायदाच फायदा. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, सगळा माल सरसकट देण्यापेक्षा आपण फळांची गुणवत्तेनुसार प्रतवारी करावी. दाणे चांगले असूनही डाग असलेल्या, फूट आणि पंचर झालेल्या फळांना जास्त दर मिळत नाही. म्हणून अशा फळांवर आणखी पुढील प्रक्रिया करून मूल्यवर्धन केले पाहिजे. डाळिंबाचे दाणे, डाळिंबाचा ज्यूस करून विकणे अशा पद्धतीने आपण जास्त आर्थिक लाभ मिळवू शकतो. ताज्या फळांची गुणवत्ता काढणीनंतर सुधारली जाऊ शकत नाही, ती केवळ जपली जाऊ शकते. डाळिंबाचे फळ झाडावरून तोडल्यानंतर पिकवता येत नाही. त्यामुळे फळांची उत्तम चव मिळवण्यासाठी पूर्णपणे तयार झालेल्या फळांचीच काढणी करणे खूप महत्त्वाचे आहे. हवामानाची स्थिती आणि डाळिंबाच्या वाणानुसार साधारणपणे फुले लागल्यापासून 4.5 ते 6 महिन्यांमध्ये फळ परिपक्व होते. जास्त पिकण्यापूर्वी आणि फळांना तडे जाण्याआधी फळांची काढणी करावी लागते. विशेषतः पावसाळी हंगामामध्ये फळांवर बुरशीजन्य रोगांचा लवकर प्रादुर्भाव होऊ शकतो, म्हणून वेळेत फळांची काढणी करणे महत्त्वाचे आहे. फळ पिकले आहे की नाही हे ठरविण्यामध्ये प्रामुख्याने सालीचा रंग हिरव्यापासून पिवळसर लाल रंगात बदलणे, दाण्यांचा रंग गुलाबी लालसर होणे, फळांचा आंबटपणा कमी होऊन योग्य तो गोडवा येणे, फळांमध्ये चकाकी येणे, डाळिंबाच्या वाणानुसार त्यातील TSS चे गुणोत्तर या निकषांचा उपयोग केला जातो. डाळिंब शेती करणे हे वाटते तितके सोपे नाही. एखादा चुकीचा निर्णय, एखादे चुकीचे काम किंवा वेळेत न केलेले एखादे काम यामुळे संपूर्ण पिकाची नासाडी होऊ शकते. फळांची 70% गुणवत्ता ही शेतामध्ये आपण केलेल्या कामांवरती, जमिनीची प्रत व वातावरणाची साथ यावर अवलंबून असते.
यामध्ये आपण डाळिंबासाठी योग्य जमिनीची निवड केली पाहिजे. योग्य प्रमाणात निचरा होणारी हलकी ते मध्यम जमीन डाळिंब पिकास चांगली मानवते. डाळिंब पिकास अतिशय कमी परंतु चांगल्या प्रतीचे पाणी लागते आणि पिकाच्या अवस्थेनुसार पाण्याचे योग्य पद्धतीने नियोजन करावे लागते. काढणीच्या अवस्थेत बागेला थोडासा पाण्याचा ताण दिल्यास फळांना रंग, चकाकी आणि गोडी खूप चांगली येते. अनियमित पाण्याच्या नियोजनामुळे फळांना तडे जाऊन गुणवत्ता खराब होण्याची शक्यता जास्त असते. सेंद्रिय, जीवाणू आणि रासायनिक खतांचा एकात्मिक वापर डाळिंबाच्या दर्जेदार उत्पादनासाठी महत्त्वाचा आहे. पिकाची रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी संतुलित अन्नद्रव्य व्यवस्थापन गरजेचे असते. कॅल्शियम क्लोराईडच्या वापरामुळे फळांचे वजन व ॲस्कॉर्बिक ॲसिडच्या प्रमाणात लक्षणीय वाढ होते. कॅल्शियम आणि बोरॉनची गरज दर्जेदार गुणवत्तेची फळे तयार करण्यासाठी गरजेची असते. काढणीच्या अवस्थेत नत्रयुक्त खतांचा जास्त वापर केल्यास देखील फळे तडकू शकतात. विद्राव्य रासायनिक खते वापरताना पाण्याचा सामू आणि क्षारता लक्षात घेतली पाहिजे. पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार सर्व अन्नद्रव्यांचा संतुलित पुरवठा केल्यास आपल्याला फळांचा मोठा आकार, वजन, गोडी, रंग, चकाकी इत्यादी साध्य करता येते. पिकाच्या वेगवेगळ्या अवस्थांमध्ये व वातावरणामध्ये विविध प्रकारच्या किडींचा व रोगांचा प्रादुर्भाव होत असतो. त्याचे सुयोग्य व्यवस्थापन करणे हे गुणवत्तापूर्ण उत्पादनासाठी अतिशय महत्त्वाचे आहे. किडी आणि रोग आल्यास फळांची गुणवत्ता कमी होते किंवा मिळणाऱ्या उत्पादनात घट होते. रोग व कीड नियंत्रणासाठी रासायनिक कीटकनाशकांचा वापर करताना त्यांचे अंश फळांमध्ये राहू नये यासाठी संबंधित निकष आपण पाळले पाहिजे. रोग आणि कीड व्यवस्थापन करताना एकात्मिक पद्धतीचा वापर करावा. फक्त खते आणि कीटकनाशकांचा वापर करून काम होत नाही, त्यासोबत आपल्याला इतर अनेक कामे वेळच्या वेळी करावी लागतात. फळधारणा झाल्यानंतर झाडाच्या वयोमानानुसार, जमिनीच्या प्रतीनुसार आणि आपल्या कामाच्या नियोजनानुसार झाडावर फळांची संख्या मर्यादित ठेवल्यास आपल्याला चांगल्या आकाराची मोठी फळे मिळतात, ज्यांना बाजारात ग्राहकांकडून जास्त मागणी असते. डाळिंब हे काटेरी झुडूप आहे. फळांच्या बाजूला जर काटे असतील तर फळे मोठी होताना ते काटे फळांवर जखमा करतात, त्यामुळे फळांची गुणवत्ता ढासळते आणि बुरशी व जीवाणूंना शिरकाव करण्यास जागा मिळून त्यांचा प्रादुर्भाव वाढतो. म्हणून फळांची गुणवत्ता अबाधित ठेवण्यासाठी फळधारणेनंतर 2 ते 3 वेळा काटा छाटणी करणे गरजेचे असते.
कमी आर्द्रता आणि जास्त तापमानात अतिप्रखर सूर्यकिरणे फळांवरती पडल्यास किंवा हिवाळ्यात सकाळी फळांवरती दव असताना सूर्यप्रकाशात फळांवरील दवबिंदू तापून तेथे फळांच्या सालींवर उन्हाचे काळे चट्टे पडतात. त्यासाठी उपाययोजना म्हणून केओलिन पावडर पाण्यात मिसळून फळांवरती आवरण करणे अथवा वर्तमानपत्रांचा कागद किंवा 17 GSMच्या पांढऱ्या रंगाच्या नॉन ओव्हन कागदाने फळे झाकावीत अथवा आपण पूर्ण बागेवर पांढऱ्या शेडनेटचा वापर फळाचे उन्हाच्या चट्ट्यांपासून संरक्षण करण्यासाठी करू शकतो.
आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये गेल्या काही वर्षामध्ये फलोत्पादन क्षेत्र आणि त्याच्या उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढ झालेली आहे. उत्पादित केलेल्या मालाच्या मूल्य साखळीमध्ये मोठ्या प्रमाणावरती नुकसान होते. साठवण तसेच शीतसाखळी सुविधांचा अभाव यामुळे हे नुकसान होत आहे. हा विचार करून आशियाई विकास बँकेच्या अर्थसहाय्याने महाराष्ट्र राज्यामध्ये महाराष्ट्र agribusiness नेटवर्क प्रकल्प अर्थात magnet prakalpa हा राबवला जात आहे. यामध्ये Farmmerce प्रोड्युसर्स कंपन्या आणि मूल्य साखळी गुंतवणूकदार शेतमालाचे काढणी पश्चात नुकसान कसे कमी करता येईल यावर भर देण्यात आलेला आहे. Farmmerce प्रोड्युसर्स कंपन्या आणि व्हॅल्यू चेन ऑपरेटर्स म्हणजेच मूल्य साखळी गुंतवणूकदार यांना मॅचिंग ग्रँट म्हणजे अनुदान स्वरूपात 60% अनुदान स्वरूपामध्ये अर्थसहाय्य देण्यात येते. या व्हॅल्यू चेन ऑपरेटर्स आणि Farmmerce प्रोड्युसर्स कंपन्या यांना खेळते भांडवल, टर्म लोन म्हणजेच की मुदत कर्ज देखील उपलब्ध करून देण्यात येत आहे. या प्रकल्पामध्ये महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाच्या ज्या 45 सुविधा आहेत त्यापैकी 16 सुविधा याचं अपग्रेडेशन करण्यात येत असून बारामती, बीड आणि पाचोड जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे निर्यात सुविधा केंद्र उभारण्यात आलेली आहेत. त्याचबरोबर ती नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान आहे, त्याच्यामध्ये सोलर ड्रायर आहे, सौर ऊर्जेवरती आधारणारं कोल्ड स्टोरेज आहे, माती परीक्षण किट आहेत, ड्रोन आहे, हे देखील 60% अनुदानावरती उपलब्ध करून देण्यात येत आहे.
मोठ्या आकाराची एक समान रंग आलेली फळांची तोती मिटलेली फळे काढण्यायोग्य झालेली असतात. डाळिंबाच्या फळांची काढणी 2 किंवा 3 टप्प्यांमध्ये करावी लागते. हिरवी फळे तोडल्यास आर्थिक नुकसान होते. चुकीच्या पद्धतीने अकुशल मजुरांकडून काढणी केल्यास चांगल्या प्रतीची फळे सुद्धा इजा होऊन प्रतवारीमध्ये बाजूला करावे लागतात. म्हणून प्रत्येक फळाचे देठ पिरगळून देठाच्या बाजूचे साल निघणार नाही अशा पद्धतीने फळांची काढणी करावी किंवा फळ काढणीसाठी कात्रीचा वापर करावा. परंतु देठ जास्त लांब ठेवल्यास क्रेटमध्ये इतर फळांना इजा होऊ शकते. फळ तोडणीचे काम सकाळी लवकरात लवकर सुरू करावे आणि जास्त उन्हामध्ये फळ काढणी करू नये. यामुळे तोडलेल्या फळाचे तापमान कमी असते आणि अशा फळांची टिकवण आणि साठवण क्षमता जास्त असते.
फळ तोडणी मजुरांकडे उथळ बादली किंवा क्रेट द्यावे. त्यामध्ये मऊ आच्छादन करून फळ तोडल्यानंतर हळुवारपणे फळ त्यामध्ये टाकावे. फळ तोडून क्रेटमध्ये जोरात फेकल्यास फळाला इजा होऊ शकते. तोडून झालेली फळे बागेतच मोठ्या क्रेटमध्ये हळुवारपणे एक एक करून ठेवावी. क्रेटमध्ये फळे भरताना तितकीच फळे भरावी, जेणेकरून क्रेट एकमेकांवर ठेवल्यानंतर त्यातील फळे दाबली जाणार नाहीत. हे क्रेट सावलीमध्ये ठेवावीत. ही क्रेट्स ट्रॅक्टरमध्ये भरून लवकरात लवकर पॅक हाऊसमध्ये घेऊन जावीत. पॅक हाऊसमध्ये आणलेल्या फळांचा रंग, आकार आणि वजन या मापकांवर प्रतवारी करावी. तत्पूर्वी पॅक हाऊसमध्ये क्रेट रिकामी करताना त्यातील डाग असलेली व खराब फळे बाजूला करावीत. डाळिंब फळांची प्रतवारी करणे हे एक कौशल्याचे काम आहे. प्रतवारी केलेली फळे स्वच्छ पाण्याने धुवून हवेच्या झोताने कोरडी करावीत. त्यावर बुरशीनाशकाची प्रक्रिया करावी. फळांच्या दीर्घकाळ साठवण क्षमतेसाठी त्यावर खाण्यायोग्य मेणाचा लेप लावावा. तसेच फळाभोवती प्लास्टिक कागदाचे वेष्टन देखील केले जाऊ शकते. प्रतवारीनुसार फळांना 10 किलो क्षमतेच्या पुठ्ठ्याच्या बॉक्समध्ये किंवा 20 किलो क्षमतेच्या प्लास्टिक क्रेटमध्ये ठेवले जाते. दोन फळांमध्ये आणि फळांच्या दोन थरांमध्ये कागदी कात्रणाचे आच्छादन केले जाते, जेणेकरून खोक्यांच्या किंवा क्रेट्सच्या हाताळणी आणि वाहतुकीदरम्यान फळे एकमेकांवर आदळून त्यांना इजा होत नाही. फळांची गुणवत्ता अबाधित राखण्यासाठी साठवणुकीदरम्यान फळाचे तापमान योग्य ठेवणे अतिशय गरजेचे आहे. फळांमध्ये चालू असलेले नैसर्गिक क्रियांचा वेग मंदवण्यासाठी तसेच फळे कुजण्यासाठी कारणीभूत बुरशी आणि जीवाणूंची वाढ रोखण्यासाठी शेतातून आणलेल्या फळांना लवकरात लवकर थंड करणे अतिशय आवश्यक असते. त्यासाठी हवेच्या झोताचा वापर करून फळे थंड करण्याची पद्धत प्रचलित आहे. डाळिंब साठवणुकीचा कालावधी 2 ते 5 महिन्यांपर्यंत मिळवण्यासाठी काढणी पश्चात लवकरात लवकर फळे 7 डिग्री सेल्सिअस तापमान व 95% सापेक्ष आर्द्रता या वातावरणात ठेवणे अतिशय आवश्यक आहे. 7 अंश सेल्सिअस या तापमानात बुरशी व जीवाणूंच्या वाढीवर आपण नियंत्रण मिळवू शकत नाही. म्हणून यापेक्षा अधिक कालावधीपर्यंत फळे खराब होऊ नये यासाठी 5 अंश सेल्सिअस तापमानामध्ये फळांची साठवणूक करणे आवश्यक असते.
परंतु 5 अंश सेल्सिअसपेक्षा कमी तापमानात अधिक काळ फळांची साठवणूक केल्यास फळांना शीत इजा होण्याची जास्त शक्यता असते. या इजेमुळे आपण फळे जेव्हा 20 अंश तापमानाच्या पुढे विक्रीसाठी बाहेर काढतो, त्यानंतर 3 दिवसांमध्ये फळातील दाण्यांना वेगळे करणाऱ्या पडद्यांचा रंग तपकिरी होतो. तसेच फळांच्या सालीवर तपकिरी रंगाचे खड्डे, ओलसर डाग, बुरशीचा प्रादुर्भाव होतो. त्यामुळे फळे सडणे आणि आतील दाण्यांचा रंग फिक्कट गुलाबी तर बियांचा रंग तपकिरी होणे अशी लक्षणे दिसू लागतात. अशी फळे जास्त काळ सामान्य वातावरणात टिकू शकत नाहीत. काढणीनंतर लवकरात लवकर फळांचे तापमान 7 अंश सेल्सिअस पर्यंत आणणे, 2 महिन्यांसाठी 5 अंश सेल्सिअस तापमान आणि 90 ते 95% सापेक्ष आर्द्रता या वातावरणात फळे ठेवणे, त्यानंतर अधिक काळ फळे साठवण्यासाठी 7 अंश तापमानामध्ये ठेवणे, अशा पद्धतीने फळांना आपण शीत इजेपासून अधिक काळ वाचवू शकतो. फळांना शीत इजा कमीत कमी व्हावी, फळांचा रंग अबाधित राहावा आणि फळे सडू नये यासाठी फळांना प्लास्टिकचे वेष्टन घालून फळे साठवल्यास अधिकाधिक साठवण क्षमता मिळवता येते. फळांमधील होणाऱ्या पाण्याच्या बाष्पीभवनामुळे फळांचे वजन घटू लागते. तसेच 5% पेक्षा अधिक वजन कमी झाल्यानंतर फळांच्या सालींवर सुरकुत्या दिसू लागतात. साठवणुकी दरम्यान जितके तापमान जास्त व जितकी सापेक्ष आर्द्रता कमी, तितका बाष्पीभवनाचा वेग जास्त असतो. फळांवर आपण जर खाण्यायोग्य मेणाचा थर लावून प्लास्टिक कागदाचे वेष्टन लावले तर आपण 7 अंश सेल्सिअस तापमानामध्ये आणि 90 ते 95% सापेक्ष आर्द्रतेमध्ये फळांची साठवण केली तर आपण 3 महिन्यांपर्यंत फळांची साठवणूक करू शकतो. यापेक्षा तंत्रज्ञान आणखी पुढे गेलंय. जर आपण डाळिंबाचे फळे 5% ऑक्सिजन, 15% कार्बन डायऑक्साईड, 80% नायट्रोजन आणि 7.5 अंश सेल्सिअस तापमान अशा नियंत्रित वातावरणात पोटॅशियम सॉर्बेटची बुरशीनाशक प्रक्रिया करून साठवणूक केल्यास आपण 5 महिन्यांपर्यंत डाळिंबाची साठवण करू शकतो आणि बोट्रायटिस बुरशीमुळे होणाऱ्या फळकुजीपासून फळांचे संरक्षण करू शकतो.
तुमचा जो माल असतो त्याला तुम्ही जर नीट प्रकारे प्री कुलिंग केलं, म्हणजे ऑफकोर्स प्रत्येक प्रॉडक्टला वेगळ्या वेगळ्या टेम्परेचर असतो, त्याचा स्पेसिफिक पॉईंट वेगळा असतो, पण त्यासाठी जर तुम्ही त्याला नीट प्रकारे प्री कुलिंग केलं तर तुम्हाला त्या मालाची आयुष्य किंवा त्या मालाचं इफेक्टिव्ह लाईफ जेव्हा तुम्ही त्याला विकू शकता ते तुम्हाला वाढवून मिळू शकतं. 3-4 दिवस फार तर फार लाईफ मिळू शकतं, त्याच्यापेक्षा जास्त मिळत नाही. पण तुम्ही तेच जर प्री कुलिंग करून थोडे दिवस ठेवलं तर तुम्हाला 7 ते 10 दिवसपर्यंत लाईफ मिळू शकतं.
ही गोष्ट तुम्हाला महत्त्वाची अशी आहे कारण त्यामध्ये तुम्हाला दूरच्या मार्केटला पोचता येतं. म्हणजे आज तुम्हाला जर 2 दिवसाच्याच जवळपास जाता येत असेल तर तुम्हाला 4 दिवस ट्रान्सपोर्ट करूनही आज त्याच्या पुढे जाता येईल, लांब जाता येईल, तुम्हाला त्याची कॉस्ट, तुम्हाला त्याचे पैसे जास्त मिळतील. सो प्रीकूलिंग करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. प्रॉडक्टला pre cooling, proper processing, packaging आणि प्रीकूलिंग, आणि मग त्यानंतर कोल्ड स्टोरेज आणि मग कोल्डमध्येच प्रेफरेबली त्याला डिस्पॅच करणं, हा सगळा प्रोसेस जर तुम्ही नीट केला तर तुम्हाला डेफिनेटली जास्ती चांगला आउटपुट मिळेल, तुमच्याच प्रॉडक्टला रेट चांगला मिळेल आणि मार्केट्स जास्ती चांगले मिळतील.
आजकाल डाळिंबाचे औषधी गुणधर्म, डाळिंबाची मधुर चव यामुळे डाळिंब खायचे आहे पण सोलत बसायला वेळ नाही अशा ग्राहकांकडून कमीत कमी प्रक्रिया केलेल्या रेडी टू ईट अशा ताज्या डाळिंब दाण्यांना खूप जास्त मागणी आहे. आपण डाळिंब दाण्यांना सुद्धा 5 अंश सेल्सिअस तापमानात 14 दिवसांपर्यंत साठवून ठेवू शकतो. 3 महिने संपूर्ण डाळिंब साठवून मग हा 14 दिवसांचा बोनस पिरियड. संपूर्ण डाळिंब 5 अंश तापमानाखाली साठवले तर त्याला शीत इजा होऊ शकते, पण डाळिंब दाणे आपण 0 ते 5 अंश सेल्सिअस पर्यंत सहज साठवू शकतो. गुणवत्ता अधिक चांगली राहते, चव बदलत नाही आणि सूक्ष्म जीवाणूंमुळे होणारी नासण्याची प्रक्रिया देखील थांबते. 0 अंश सेल्सिअस तापमानाला तर आपण डाळिंबाचे दाणे 21 दिवसांपर्यंत विक्रीयोग्य अवस्थेमध्ये साठवू शकतो. जसे जसे तापमान वाढवू तसा साठवणूक कालावधी कमी होत जातो. 2 अंशाला 18 दिवस तर 5 अंशाला 14 दिवस. भारतातून सध्या 2000 टन डाळिंब दाणे दरवर्षी निर्यात केले जातात, परंतु सध्या ही सर्व प्रक्रिया मजूर लावून हाताने केली जाते. दाणे काढून विकण्यात मजूर मिळणे ही एकच मोठी समस्या आहे. तसे डाळिंबाचे दाणे काढणे हे काम जरासे अवघडच आणि त्यातून दाण्यांना इजा होऊ न देता दाणे काढावे लागतात, कारण इजा झालेले डाळिंब दाणे आपण फार कालावधीसाठी साठवून ठेवू शकत नाही. डाळिंबाच्या दाण्यांना इजा न होऊ देता दाणे काढण्याचे यंत्र दिवसेंदिवस विकसित होत आहेत. डाळिंब पिकाचे मूल्यवर्धन करण्यासाठी डाळिंबाचा रस काढून पॅक डाळिंब ज्यूस पण बाजारात विकू शकतो. दिवसेंदिवस उच्च गुणवत्तेच्या डाळिंब ज्यूसची मागणी वाढत आहे. डाळिंबाचा ज्यूस हा न सोललेल्या संपूर्ण डाळिंबापासून अथवा दाणे सोलून त्या दाण्यांपासून काढला जातो. संपूर्ण डाळिंबापासून जर आपण ज्यूस बनवला तर त्याच्यात खूप जास्त अँटीऑक्सिडंट तत्वे असतात, त्यामुळे हा ज्यूस जास्त काळ टिकतो आणि आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त असतो. पण या संपूर्ण फळांपासून बनवलेल्या ज्यूसमध्ये टॅनिनचे प्रमाण जास्त असल्यामुळे हा ज्यूस थोडा तुरट लागतो आणि हा तुरटपणा घालवण्यासाठी आपल्याला त्यावर आणखी काही प्रक्रिया करावी लागते.
मग आता मशीनने दाणे काढून मग त्या दाण्यांचा ज्यूस काढला जाऊ शकतो. काढलेला ज्यूस आपण 70% TSS ला गोठवून ठेवावा. गरजेनुसार जेव्हा वापरायचा आहे तेव्हा 17% ज्यूस पाण्यामध्ये मिसळून प्युअर डाळिंब ज्यूस म्हणून विकला जातो किंवा मिक्स फ्रूट ज्यूसमध्ये मिसळण्यासाठी वापरला जातो. अशा पद्धतीने आपण डाळिंब पिकावर आधारित एक संपूर्ण औद्योगिक संस्था चालवू शकतो. या उद्योगातून ताजे डाळिंब दाणे, गोठवलेले डाळिंब दाणे, वाळवून गोठवलेले डाळिंब दाणे, अनारदाना, डाळिंब ज्यूस, वाईन व इतर अनेक आरोग्य उपयोगी आणि औषधी प्रोडक्ट्स बाजारात विकून योग्य पद्धतीने डाळिंबाचे मूल्यवर्धन करून शेतकऱ्यांच्या आयुष्यात आमूलाग्र बदल घडवला जाऊ शकतो.
फलोत्पादन क्षेत्रात काम करणाऱ्या शेतकऱ्यांनी एकत्र येऊन विविध शेतकरी उत्पादक कंपन्या तसेच सहकारी संस्था स्थापन केलेल्या आहेत आणि या कंपन्या आणि सहकारी संस्थांमार्फत सभासद शेतकऱ्यांच्या उत्पादित शेतमालाला योग्य बाजारपेठ मिळावी यासाठी या शेतकरी उत्पादक कंपन्या कार्यशील आहेत. पण याबरोबरच सदरील उत्पादनाचे काढणी पश्चात मूल्यवर्धन साखळीमध्ये सुद्धा शेतकरी उत्पादक कंपन्या व सहकारी संस्था यांचा सक्रिय सहभाग असणे आवश्यक आहे. म्हणून मी माझ्या सर्व शेतकरी बंधू भगिनींना विनंती करतो की आपण आपल्या शेतकरी उत्पादक कंपन्या व संस्थांमार्फत MAGNET प्रकल्पात जास्तीत जास्त सहभागी होऊन प्रगती साधावी, जेणेकरून आपल्यासोबतच आपल्या राज्याची आणि पर्यायाने आपल्या देशाची प्रगती होईल. धन्यवाद.